घ्या इकडे घ्या. रस्ते बंद सगळे, पाणी आला रस्त्यावर. आणि चल पुढं. raigad जिल्ह्यामध्ये सलग 2 दिवसापासून मुसळधार पाऊस कोसळतोय. जिल्ह्यातील प्रमुख नद्यांमध्ये आंबा नदी, सावित्री, गाडी नदी, पाताळगंगा, कुंडलिका, उल्हास या नद्यांनी धोक्याची पातळी ओलांडल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. मी आता सध्या raigad जिल्ह्यातील नागोठणे या मध्यवर्ती ठिकाणी उभा आहे, ज्या ठिकाणी नागोठणे शहराला पूर्णपणे पुराच्या पाण्यानं वेढा दिलेला आहे. या ठिकाणी जो कोळीवाडा आहे तो कोळीवाड्यातील अनेक घरं आपण बघतोय की त्या ठिकाणी पाण्याखाली गेलेली आहेत. याबरोबरच मी आता ज्या ठिकाणी उभा आहे ती नागोठण्याच्या बाजारपेठेचा एक टोक आहे, जो पूर्णपणे पाण्यानं या ठिकाणी वेढा दिलेला आहे. याच्याच मागे असलेलं बसस्थानक आहे ते देखील पूर्णपणे पाण्यामध्ये बुडालेलं आहे. नागोठण्यामध्ये जर आता परिस्थिती बघितली तर अत्यंत भयावह परिस्थिती आहे. आता थोड्याच वेळामध्ये भरती देखील असल्यानं नद्यांची पाण्याची पातळी मोठ्या प्रमाणावर वाढणार आहे. सध्या संपूर्णतः नागोठण्याला पुराच्या पाण्यानं वेढा दिलेला आहे. सखोल भागामध्ये पाणी साचलेलं आहे, तर चहूबाजूचे रस्ते जे आहेत ते पूर्णतः ठप्प झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. नागोठण्यामधील बाजारपेठ देखील पूर्णपणे पाण्यामध्ये बुडालेली आहे आणि एकूणच जर परिस्थिती बघितली तर नागोठणेकरांच्या पोटामध्ये भीतीचा गोळा आहे, कारण सन 2005 असेल किंवा 89चा महापूर असेल त्याची धडकी आजही आणि आठवण आज नागोठणेकरांना येते. काही नागोठणेकर आपल्यासोबत या ठिकाणी Max Maharashtraवर बोलण्यासाठी या ठिकाणी आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. दादा, काय नाव तुमचं?
जय राजेंद्र गुरव.
काय सांगशील, आता सध्या जे आहे ते पुराच्या पाण्याने वेढा दिलाय, पाणी खूप वाढत चाललंय, काय वाटतं?
रात्री 2:30 पासून छत्रपती शिवाजी महाराज चौकात पाणी आलेलं आहे, त्यापासून पाणी वाढतंय. बऱ्याच ठिकाणी भरपूर नुकसान झालेलं आहे आणि सकल नागोठण्याला पाण्याने वेढा दिलेला आहे. त्यानंतर देखील अजून आत्तापासून 8 वाजल्यापासून देखील पाण्याची पातळी वाढते हळूहळू.
आता सध्या काय भीती वाटते तुम्हाला? आता भरती पण आहे, पाणी वाढेल
भरतीच्या प्रवाहामुळे अजून पाणी वाढल्याने भरपूर नुकसान होईल नागोठणेकरांचं देखील आणि येथील दुकानांचं देखील, किराणा माल दुकान असो किंवा प्रत्येक दुकान असो, यातले नुकसान होईल भरपूरपणे.
दादा, काय नाव तुमचं?
मी वासुदेव भोसले.
काय सध्या पाण्याची परिस्थिती आहे ना?
मी इथे आलो पहिल्यांदा तर कमरेवर पाणी होता, आता माझी छाती पण बुडालेली आहे, एवढं मी पाण्यातनं आलेलो आहे. आणि माझ्या दुकानात खूप पाणी पाणी.
आपलं कसलं दुकान आहे?
माझं इलेक्ट्रॉनिक दुकान आहे.
पूर्ण पाणी गेलं?
हो, पूर्ण पाणी गेलं.
या ठिकाणी आपण बघू शकतो की पूर्णपणे या ठिकाणी पाणी गेलेलं आहे दुकानामध्ये, असं देखील काही लोक म्हणतायत. दादा, हो दादा, काय नाव तुमचं?
ओंकारनाथ तिवारी.
काय सध्या पाण्याची परिस्थिती काय? नागोठण्यात पूर आलाय, काय क्या स्थिति है आज पानी की यहाँ पे?
मराठी माहिती नहीं. पानी की स्थिति तो बहुत खराब है. रात से ही पूरा मूसलाधार पानी हुआ, उसके बाद से अभी पानी घटने का नाम ही नहीं ले रहा है.
दुकान में पूरा पानी है,
दुकान में पूरा पानी भरा हुआ है, नागोठना तो डूबने का संभावना हो गया है. और क्या कहने का है.
एकूणच आपण बघतोय की संपूर्णतः नागोठण्यामध्ये. दादा, काय नाव तुमचं?
वैभव.
काय सध्या पाण्याची स्थिती आहे, काय सांगाल?
सध्या पाणी वाढत चाललं आहे, आता भरती पण होणार आहे, त्यामुळं लोकांना भीती आहे जराशी.
येतं या ठिकाणी ज्या पद्धतीनं पाणी वाढतंय तर काही प्रशासन वगैरे काही दक्ष आहे का? आपत्ती व्यवस्थापन काही दिसतंय का इथं, काही बोटी वगैरे?
नाही, इथं तर दिसत नाहीत अजून.
इथं कोणत्याही प्रकारची व्यवस्था या ठिकाणी दिसत नाही. आपण बघतोय की पाण्याचा जोर जो आहे तो वाढत आहे आणि या ठिकाणी लोक जे आहेत ते पाण्यातून येताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. दुकानदार देखील या ठिकाणी आहेत, आपण त्यांच्याशी देखील बोलण्याचा या ठिकाणी प्रयत्न करूया. मोठ्या प्रमाणावर पाणी साचलंय. दादा, काय नाव तुमचं?
नूरुद्दीन मुंशी.
किस प्रकार स्थिति है यहाँ पे पानी?
भयंकर परिस्थिति है, भयंकर परिस्थिति है.
आपका कौन सा दुकान है?
मेरा ये अपना पावर टूल्स का है, रिपेयरिंग का और सेल्स का.
क्या डर लग रहा है? पूरे कोलीवाड़ा में घरों घरों में पानी, मकानों में पानी है और
4 साल पहले भी आया था, अभी ये आज पहली बार आया, लेकिन 4 साल पहले आया था, आता ही है, आता है.
पूरा पानी कभी आया था क्या?
4-5 साल पहले भी आया था और अभी भी आया, पहली बार आया.
अभी पहली बार आया. क्या लग रहा है डर?
डर तो अभी पानी अंदर घुसने का डर लग रहा है, सामान खराब हो जाएगा उसका डर लग रहा है.
पूरे नागोठना में पानी घुसा है यहाँ पे.
पूरा नागोठणे में घुसा है पानी, पूरा मार्केट बाजार पेठ पूरा बंद है.
क्या कुछ सरकार से क्या ख्वाहिश?
नहीं, सरकार कहाँ देती है, कुछ नहीं देती सरकार, कुछ नहीं देती है.
एकूणच आपण बघू शकतो की या ठिकाणी संपूर्णतः दुकानांमध्ये पाणी आहे. इथं जी आपण दुकानं या ठिकाणी बघतोय, मी एका बाजूच्या पोलीस स्टेशनच्या समोर उभा आहे, मात्र बाजारपेठ इथून 1000 मीटरवर बाजारपेठ आहे आणि त्या बाजारपेठेमध्ये पूर्णतः पुराचं पाणी घुसलेलं आहे. याबरोबरच नदीकाठी असलेला कोळीवाडा आणि इतर दुकानं आहेत त्याच्यामध्ये देखील पाणी घुसलेलं आहे. त्या ठिकाणी आपण जाऊही शकत नाही, इतकं पुराच्या पाण्यानं संपूर्णतः नागोठणे शहराला वेढा घातलेला आहे. आपत्ती व्यवस्थापनाची यंत्रणा जी आहे ती या ठिकाणी कुठेही पाहायला मिळत नाही आहे. कोणत्याही बोटी किंवा एखादी आपत्ती जर ओढवली, पुराचं पाणी जर वाढलं आणि नागोठण्यामध्ये हाहाकार माजला तर नेमकं आपत्ती व्यवस्थापनाची यंत्रणा आहे कुठे, असा सवाल देखील या ठिकाणी नागोठणेकर विचारताना दिसत आहेत. जर काही जीवितहानी, वित्तहानी होण्याचा जर प्रकार या ठिकाणी घडला तर आपत्ती व्यवस्थापनाची यंत्रणा असतील, बोटी असतील किंवा जे काही दल असेल, NDRF असेल, हे कोणत्याही प्रकारचं नागोठण्यामध्ये या ठिकाणी पाहायला मिळत नाही. आता सध्या जर आपण बघितलं तर पूर परिस्थिती ही अत्यंत भयंकर अशी या ठिकाणी पाहायला मिळते. नागोठणे बसस्थानक हे पूर्णपणे पाण्याखाली बुडालेले आहे. शेकडो दुकानं या ठिकाणी पाण्यामध्ये बुडालेली आहेत, तर अनेक घरांमध्ये देखील कोळीवाड्यामध्ये पाणी शिरलेलं आहे. लोक जीव मुठीत घेऊन त्या ठिकाणी तिसऱ्या मजल्यावर किंवा माळ्यावर त्या ठिकाणी बसल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. त्या लोकांना देखील सुरक्षित ठिकाणी हलवण्याची या ठिकाणी गरज व्यक्त होताना दिसतंय. Max Maharashtraसाठी धम्मशील सावंत, raigad, Konkan.